घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles, ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number 8237621621.
नमस्कार, Kolhapur Breaking आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याचबरोबर पंचायत समितीच्या देखील आता निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर लक्ष पंचायत समिती हा विशेष कार्यक्रम आपण सादर करत आहोत. कागल तालुक्यातील सावर्डे या मतदारसंघातून युवराज पाटील हे बांधकाम जे कामगार आहेत त्यांच्यासाठी काम करणारे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, ते या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांचं मी स्वागत करतो. नमस्ते युवराज. युवराजजी, आपण सर्वसामान्य कुटुंबातील आहात आणि पंचायत समितीच्या रिंगणात आता तुम्ही उतरणार आहात, तर तुमचा आमच्या प्रेक्षकांना अल्पसा परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी कैलासवासी आनंदा नारायण पाटील, वाळवी खुर्द गाडीवान यांचा मुलगा युवराज आनंदा पाटील. मी सामाजिक कार्यामध्ये माझे चुलते जगदीश मारुती पाटील यांच्या सहवासातून आतापर्यंत काम करत आलेलो आहे. मी कोविड असो किंवा बांधकाम कामगार या माध्यमातून जय हनुमान बांधकाम कामगार या संघटनेची स्थापना करून 2023ला आतापर्यंत माझ्याकडं मजूर बांधकाम कामगार असतो, वीटभट्टीवाले किंवा इतर कोणत्याही पेंटर विंटर सर्व प्रकारचे कामगार माझ्याकडे येऊन नोंदणी करून जात आहेत. त्यांना त्यांच्यापासून लाभ पण देत आहे. प्रत्येक वेळी शैक्षणिक असू दे, आरोग्य असू दे किंवा आर्थिक असू दे, परत सामाजिक असू दे, अशा प्रकारे उपक्रमाच्या माध्यमातून मी संघटना स्थापन केलेली आहे आणि या संघटनेचे काम अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे.
म्हणजे तुम्ही ह्याच्या म्हणजे शासनाच्या विविध योजना तुम्ही आता त्यांना मिळवून देत आहात, तर बांधकाम कामगारांचे काय प्रश्न आहेत नेमके?
आता बांधकाम कामगारांच्या मूलभूत गरजा ह्या एकमेव जे पहिलं बांधकाम कामगारांना जेवण स्वरूपात चालू होतं ते आता शासनाने बंद केलेलं आहे. ते का बंद केलेलं आहे त्यांच्याशी उत्तर अजून अद्याप मिळालेलं नाही. मग माझ्या संघटनेकडून माननीय कामगार मंत्री आकाश फुंडकर यांना मंत्रालय जाऊन मी निवेदन दिलेलं आहे की जेवण बंद आहे आणि इथून पुढे आम्हाला जेवण बंदच करा.
त्याच्या व्यक्तीला आम्हाला धान्य स्वरूप द्या. प्रत्येक गावामध्ये बांधकाम कामगारांसाठी जसं रेशन धान्य दुकान शासकीय आहे, तसं बांधकाम कामगारांसाठी शासकीय रेशन धान्य दुकान चालू करून मिळावे. त्यामध्ये गहू 10 किलो, तांदूळ 5 किलो जे लागणार आहे. आता बांधकाम कामगारांना संसारसाठी उपयोगी, संसार उपयोगी वस्तू जेवण बनवण्यासाठी ज्या दिलेल्या आहेत, त्या दिलेल्यानंतर ना आम्हाला जेवण बनवण्यासाठी धान्याची गरज आहे, त्या भांड्यांची गरज नाही, फक्त धान्याची गरज आहे बांधकाम कामगारांना. ह्यासाठी एक प्रयत्न चालू आहे. दुसरा प्रश्न शैक्षणिकमध्ये पहिली ते सातवी 2,500 रुपये आहे, सातवी ते दहावी 5,000 रुपये आहे आणि उच्च शिक्षणासाठी 60,000 इंजिनिअरिंगसाठी आणि 1 लाख रुपये डॉक्टर पदवीसाठी आहे. तर सर्वसामान्य बांधकाम कामगारचा मुलगा डॉक्टर, बांधकाम कामगार आपल्या मुलग्याला डॉक्टर पदवीला घालायची ताकद नसते, त्याला तुम्ही 1 लाख रुपये देताय. प्लस इंजिनिअरिंगला पण ताकद नसते, त्याला तुम्ही 60,000 रुपये देताय. ते कमी करून पहिली ते दहावी शिष्यवृत्ती शैक्षणिक खर्च हा वाढवावा. त्यांना गरज आहे पहिली ते. सर्वसामान्य सामान्य बांधकाम कामगार म्हणजे काय, मोलमजूर करणारा, तो हातावलं पोट असते, त्याच्या मुलांना तुम्ही प्राधान्य द्या, त्याच्या मुलांना तुम्ही लॅपटॉप द्या, पहिली ते दहावी टॅब द्या, 11वी 12वी लॅपटॉप द्या. अशा प्रकारच्या मागण्या मी राज्य सरकारकडे केलेल्या आहेत निवेदनाद्वारे.
केलेले आहेत.
माझ्या संघटनेमार्फत असं जे आमचे Kolhapur जिल्ह्याचे कृती समिती अध्यक्ष गुणवंत नकटेळे यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी पण कृती समितीमार्फत अशा प्रकारे मागण्या केलेल्या आहेत.
वा,
अजून पण पुढे मागण्या आमच्या हे मोर्चे वगैरे चालू आहेत.
बर. आता तुम्ही पंचायत समितीच्या रिंगणात उतरण्याचा का निर्णय घेतलेला आहे?
पंचायत समिती निवड आता जे जे चालू आहे जिल्ह्यात असो किंवा आमच्या कागल तालुक्यात जे राजकारण, ते स्वार्थापोटी राजकारण चालू आहे. एक राजकीय घराणं, एखादं राजकीय घराणं असतं, त्यालाच वारसदार म्हणून त्याच घरातला उमेदवार देणे, त्याच घरात सर्वसामान्य आमच्यासारख्या लोकांच्याकडे कोणीही बघत नाही. आम्ही पण आमच्या संघटनेमार्फत समाजकार्य करतोय, आरोग्य शिबिर, सगळ्या प्रकारचे शिबिर, प्रत्येकाचे हॉस्पिटल गरजा ह्या पण पुरवतोय. मग आमची इच्छा आहे की कोणतरी सर्वसामान्य उमेदवार, मी नसो तर अजून कोणीही असू दे, सर्वसामान्य उत्कृष्ट युवा तरुण याला प्राधान्य द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. या दृष्टिकोनातून मी ही निवडणूक लढवायची ठरवलेलं आहे.
तुम्हाला पंचायत समितीचे सदस्य म्हणून काम पाहण्याची जर संधी जर मिळाली तर तुम्ही काय काय उपक्रम राबवू शकताय? काय?
सर्वप्रथम रेशन विभाग हा पंचायत समितीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यातील रेशन विभागाचा मोठा, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मुलांची नावं नाही ऍड होत, एखाद्याला रेशनच मिळत नाही, एखाद्याच्या घरात उत्पन्न दाखला 1 लाखाच्या वरती आहे त्याला रेशन मिळत नाही आणि बनावट जास्त प्रकार झालेला आहेत. त्याचबरोबर आरोग्य आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून सदस्य झाल्यानंतर आरोग्याच्या सेवेसाठी आमच्या बांधकाम कामगाराकडून प्रत्येक 5 ते 7 गावामध्ये आम्ही हॉस्पिटलची सुविधा करणार आहे, म्हणजे प्रथम उपचाराची. जसं शासकीय आरोग्य केंद्र असते तसं आमचे बांधकाम कामगाराचं स्पेशल हे जे एक योजना आहे. आणि मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मिळत नाहीत. फक्त राजकारणासाठी मला ह्यात यायचं नाही, फक्त समाजकारण, लोकांचे प्रश्न ह्यासाठी मी यामध्ये निवडणुकीसाठी उतरणार आहोत.
नाही. येणार. बरं. आता निवडणूक लढवायचं म्हटल्यानंतर कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षाचं तिकीट घ्यायला पाहिजे. तर तुम्ही कोणत्या राजकीय पक्षाकडून इच्छुक आहात?
मी मध्यंतरी बांधकाम कामगार माझ्याकडे 15,000 पेक्षा प्लस लोकांनी माझ्याकडे येऊन स्वतःहून नोंदणी केलेली आहे. माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी 6,000 ते 7,000 लोकांनी येऊन नोंदणी केलेली आहे. त्यांची सगळ्यांची मी एक बैठक घेतली, प्रत्येकाला संवाद साधला. तर अशी इच्छा आहे माझी, मला मी राष्ट्रवादी अजित पवार या पक्षाचा पहिल्यापासून माझ्या वडिलांच्या हयातीपासूनचा मी कार्यकर्ता आहे. मी जगदीश पाटील मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत मी काम करत आलेलो आहे, लोकांची सेवा करत आलेलो आहे. मला कोणत्याही पक्षानं जरी तिकीट नाकारलं तर मी स्वतः सक्षम आहे, अपक्ष उमेदवारासाठी मी सक्षम आहे.
आतापर्यंत तुम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवत आलात, इथून पुढेही सामाजिक उपक्रम राबवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची मी रजा घेतो. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला, आमच्याशी मनमोकळ्या अशा गप्पा मारल्या, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.